सातवा वेतन आयोग लागू करावं या मागणीकरिता अहमदनगर मनपा कर्मचाऱ्यांनी गेल्या 8 दिवसांपासून उपोषण केले. आठव्या दिवशी देखील प्रशासनानं या उपोषणाची दखल घेतलीच नाहीये. अहमदनगर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लागावा याकरिता मनपा कर्मचारी युनियनच्या वतीनं उपोषण सुरू असून आठव्या दिवशी उपोषणकर्ते बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर, बाबासाहेब राशीनकर यांची तब्येत खालावली असून कर्मचाऱ्यांनी महापालिकेत निदर्शनं केली आहे. यावेळी साफसफाई आणि आरोग्य सुविधांचं काम बंद ठेवण्यात आलं होतं. शासनाने आजपर्यंत याबाबत निर्णय घेतला नसल्यामुळे हा चिंतेचा विषय बनलाय. संध्याकाळपर्यंत निर्णय झाला नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असा इशारा देण्यात आलाय. तर उपोषणकर्त्यांची तब्येत खालावली असून त्यांची प्रकृती चिंताजनक बनत चालली आहे. आम्ही लोकशाही मार्गानं आमचा हक्क मागतोय, तर त्याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची असेल. आता आम्ही सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लागल्याशिवाय माघार घेणार नाही असा इशारा सचिव आनंद वायकर आणि अनंत लोखंडे यांनी दिलाय. यावेळी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर मनपा कर्मचाऱ्यांनी निदर्शनं करत साफसफाई आणि आरोग्य सुविधाही बंद ठेवली होती. प्रतिनिधी जाईद शेख, news today 24, Ahmednagar.